नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम spardha pariksha rajyashatra या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण स्पर्धा परीक्षा आणि निश्चय या घटकाच्या संदर्भात माहिती घेणार आहोत. मागील व्हिडिओमध्ये स्पर्धा परीक्षेसाठी आपली जी काही आवश्यक तयारी आहे, सुट्ट्याचा जो काही सदुपयोग आहे याबाबतची काही माहिती घेतलेली आहे. त्या माहितीचाच आधार पुढे नेण्यासाठी या सर्व गोष्टी आहेत हे लक्षात असू द्या. मागच्या व्हिडिओमध्ये आपण जो संदर्भ घेतला तो म्हणजेच स्पर्धा परीक्षेसाठी आपल्या मनामध्ये किंवा आपली जी काही स्वतःची क्षमता आहे ती क्षमता कशा पद्धतीची विकसित करून पुढे जायचं आहे याबाबतची माहिती घेतलेली आहे. आता ही माहिती घेत असताना स्वतःच्या क्षमता स्वतःला माहीत असतात हे जसं आपल्याला माहीत असतं, त्याचबरोबर आपण एखादी गोष्ट करण्यासाठी जो निश्चय लागतो तो निश्चयसुद्धा कोणताही विद्यार्थी कोणत्याही वेळेस आणि कितीही मार्क्स असले तरीही करू शकतो, हे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला लक्षात घ्यावायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, बरेच लोक आपल्या तयारीच्या कौशल्यामध्ये किंवा आपल्या तयारीच्या मनसुब्यामध्ये काही व्यत्यय आणण्याचा प्रयत्न करत असतात आणि स्वतःची जी काही क्षमता आहे ती क्षमता पूर्णपणे उपयोगात आणू देत नाही. हा साधारणपणे सर्वसाधारण विद्यार्थी जीवनामधील अनुभव असतो, हे आपण सुरुवातीला लक्षात घ्यायला पाहिजे. परंतु ज्या विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षा द्यावायची आहे त्या विद्यार्थ्यांनी अशा स्वरूपाच्या ज्या ज्या काही आपल्या गोष्टी कानावर पडत असतात त्या गोष्टी लक्षात न घेता आपल्याला निश्चय करावायचा आहे आणि तो स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून पुढे जाण्याचा हे जर आपण ठरवलं तर निश्चितच आपण आपल्या यशापर्यंत, आपल्या ध्येयापर्यंत पोहोचू शकतो. हा संदेश देण्याचं काम आपलं हे spardha pariksha rajyashatra यूट्यूब चॅनल तुम्हाला देत असतं. म्हणूनच आपण या चॅनलवर या सुट्ट्यांच्या उपयोगासाठी या सर्व गोष्टी घेत आहोत. त्यासाठी तुम्हाला मागील व्हिडिओ पाहणं आवश्यक आहे आणि ते व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्हाला या संपूर्ण चॅनलच्या माध्यमातून कनेक्टसुद्धा राहणं आवश्यक आहे. त्यासाठी हे चॅनल सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, आलेलं बेल आयकॉन प्रेस करायचं आहे. सर्व विद्यार्थी मित्रांना तुम्हाला हे व्हिडिओ शेअर करायचे, कॉमेंट्सच्या माध्यमातून फीडबॅकची नोंद करायची, म्हणजे पुढील व्हिडिओसाठी ती मला प्रेरणा ठरते. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही ज्यावेळेस काही फीडबॅक्स देत असतात किंवा काही कॉमेंट्स करत असतात त्याच्या माध्यमातून मला भरपूर अशी प्रेरणा मिळत असते. अशाच पद्धतीच्या कॉमेंट्स मागच्याही व्हिडिओच्या माध्यमातून येतात, त्यावेळेस मला सुद्धा असं वाटतं की निश्चितच तुमच्यामध्ये अशा पद्धतीची प्रेरणा निर्माण करणं किंवा निश्चयाची कुठे ज्या ठिकाणी तुम्हाला गुंजाईश असेल ती गुंजाईशची पुढे तुमच्या अभ्यासामध्ये त्याला रूपांतरित करणं, हा जो काही दृष्टिकोन आहे तो दृष्टिकोन विकसित करण्यासाठीच मी आत्ता किंवा त्याच्या अगोदरसुद्धा असेच प्रयत्न करत आलेलो आहे. आणि ज्यावेळेस जसजसा व्यक्तीचा अनुभव पुढे जात असतो त्या माध्यमातून बऱ्याचशा गोष्टीही त्या व्यक्तीला सुचत असतात किंवा विद्यार्थ्यांना सांगाव्या लागतात. त्याचाच हा भाग म्हणून या चॅनलवर आपण अशा पद्धतीच्या या संपूर्ण लेक्चरची मालिका देत असतो. आणि म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये सुद्धा अशाच पद्धतीचा स्पर्धा परीक्षेसाठी जो निश्चय आवश्यक आहे तो निश्चय देण्याचा प्रयत्न आपण या ठिकाणी केलेला आहे. आता निश्चय कोणता असतो, कारण आपण ज्यावेळेस मनामध्ये कुठली गोष्ट पकडतो किंवा धरतो त्यावेळेस ती गोष्ट पूर्ण करण्यासाठी काही क्षमता सुद्धा लागते आणि ती क्षमता तपासण्यासाठी मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं होतं, काही ज्या पद्धतीच्या कॉमेंट्स येत असतात त्यावरूनही बऱ्याचशा गोष्टी सुचतात. कारण आपल्याला जर समजा चांगल्यात चांगल्या पोस्टवर जावायचं असेल तर मग असा निश्चय करणं सुद्धा आवश्यक आहे. आता या निश्चयाबरोबरच आपल्याला काही उदाहरणे सुद्धा घ्यावे लागतात. आता काही लोकांचं असं म्हणणं असतं किंवा काही उदाहरणे हे अपवादात्मक स्वरूपाचे असतात, त्या अपवादात्मक उदाहरणामध्ये सुद्धा आपल्याला जायचं आहे, यासाठी हा निश्चय आहे लक्षात असू द्या. कारण ज्यावेळेस समाजामध्ये कुणीतरी चांगली गोष्ट करून दाखवता ती गोष्ट किंवा ती व्यक्ती अपवादात्मक असते हे लक्षात असू द्या. आणि त्या अपवादात्मक व्यक्तीमध्ये जाण्यासाठी किंवा त्यांच्या नावामध्ये आपलं नाव यावं अशासाठीच साधारणपणे आपल्याला स्वतःसाठी निश्चय करणं आवश्यक आहे आणि तोही विद्यार्थी दशेमध्ये आवश्यक आहे. येणाऱ्या कालखंडात आपण नवीन शैक्षणिक धोरणाला सामोरं जात आहोत. नवनवीन गोष्टी आपल्यासाठी आज उभ्या आहेत आणि त्यांना आपल्याला सामोरं जात असताना जी गोष्ट कौशल्याच्या माध्यमातून आपल्या मनामध्ये करून घ्यायची आहे ती निश्चितच आपल्याला या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे. मात्र तुम्ही या चॅनलवर या सुट्ट्यामध्ये कनेक्ट राहणं आवश्यक आहे, कारण आपल्या सुट्ट्या व्यर्थ जाता कामा नये. त्यासाठी कारण आपण वर्गामध्ये ज्यावेळेस लेक्चर ऐकतो असतो त्यावेळेला ज्या ज्या गोष्टी कानावर पडत असतात त्याच्या व्यतिरिक्त या गोष्टी आहेत, म्हणून तुम्हाला स्पर्धा परीक्षा द्यावायची आहे, तोही निश्चय करायचा आहे आणि तोही विद्यापीठाची परीक्षा देत असतानाच स्पर्धा परीक्षा द्यायच्या आहेत, अशा पद्धतीचा निश्चय करायचा आहे. 3 वर्षामध्ये तुम्हाला नवनवीन गोष्टी पुढच्या वर्षी येणार आहेत, याचं सूत्र तुम्हाला लक्षात आलं पाहिजे. कारण या नवीन शैक्षणिक धोरणामध्ये आपल्याला जीवनाच्या सर्व संधीच उपलब्ध आहेत. आर्ट्स, कॉमर्स, सायन्स अशा पद्धतीचा जो काही भेद आहे तो इथून पुढे भेदच राहणार नाही हेही लक्षात असू द्या. कारण तशा पद्धतीच्या संधी आपल्याला शासनच उपलब्ध करून देत असल्यामुळे त्यामुळे आपल्याला आपल्या या संधीचा सुद्धा फायदा घेणं आवश्यक आहे. त्यासाठी स्पर्धा परीक्षा या आपल्या जीवनामधून सुटणार नाही.
कारण की पुढे जायचं आहे, तुम्हाला एखादी चांगली नोकरी पकडायची असेल किंवा तुम्हाला चांगला व्यवसाय जरी करायचा असेल तरीही तुम्हाला स्पर्धा कुठल्या न कुठल्या माध्यमातून करावी लागणार आहे. हे जसं मी मागच्या व्हिडिओमध्ये किंवा अगोदर सुद्धा सांगत असतो, त्याच पद्धतीनं स्पर्धा परीक्षेच्या यशामध्ये सुद्धा तुम्हाला पुढे जाण्यासाठी निश्चितच तुम्हाला स्वतःचा निश्चय करावा लागेल. आणि जोपर्यंत जो विद्यार्थी निश्चय करू शकत नाही तो विद्यार्थी जीवनात कुठलीही गोष्ट करू शकणार नाही, हे लक्षात असू द्या. कारण की कुठल्याही क्षेत्रात जर यशस्वी व्हायचं असेल तर स्वतःचा निग्रह, निश्चय अत्यंत गरजेचा आहे आणि तोच निश्चय करण्यासाठी आपण या व्हिडिओमध्ये सूचित केलेला आहे, जे की स्पर्धा परीक्षेच्या विद्यार्थ्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. आणि म्हणून आपण हे 5 मुद्द्यांच्या माध्यमातून जरी या गोष्टी चर्चेला घेत असलो तरीही तुमच्यासाठी निश्चितच त्या प्रेरणादायी असतात आणि त्या प्रेरणादायी गोष्टी देण्याचं काम या ठिकाणी आपण करत असतो, तेही तुमच्या सुट्टीच्या सदुपयोगासाठी. म्हणून पहिला जो काही मुद्दा तो जो की आपण आत्ता चर्चेला घेतलेला होता तो म्हणजे निश्चयाचा, की सुरुवातीला तुम्हाला निश्चय करावायचा आहे, तोही स्पर्धा परीक्षेची तयारी करण्याचा निश्चय करायचा आहे. आणि एकदा तो निश्चय झाल्याच्या नंतर दुसरा जो काही मुद्दा दिलेला आहे तो सर्वात महत्त्वाचा आहे, लक्षात असू द्या. तो मुद्दा आहे समाज माध्यमापासून दूर राहण्यासाठीचा निश्चय करायचा. आता हा निश्चय कोणता करायचा? जर आपल्याला स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करावायचा असेल तर निश्चितच आपल्याला स्वतःचा निश्चय एकदा झाला तर त्यानंतर आपल्याला समाज माध्यमापासून सुद्धा दूर राहावं लागेल. समाज माध्यमापासून म्हणतो हे लक्षात असू द्या, मोबाईलपासून दूर म्हणत नाही किंवा इंटरनेटपासून दूर तुम्हाला म्हणत नाही, समाज माध्यमापासून दूर राहणं आवश्यक आहे. की ज्या ज्या काही गोष्टी ज्या आपल्या कामाच्याच नसतात त्या गोष्टीशी रिलेटेड होऊन किंवा कुणाला तरी आपल्याला त्याच्या कॉमेंट्सवर आपली कॉमेंट्स देऊन किंवा इतर काही गोष्टी देऊन आपला जो काही वेळ आपण खर्च करतो यापासून दूर राहायचं आहे. इंटरनेटचा वापर किंवा अशा ज्या काही ज्या गोष्टी आपल्या अभ्यासाशी निगडीत आहेत मोबाईलवर त्या गोष्टीपासून आपल्याला दूर जायचं नाही, त्या गोष्टीशी आपल्याला कनेक्ट राहायचं आहे. जो अभ्यास आपल्याला करावायचा आहे तो अभ्यास करण्यासाठी या सर्व गोष्टी आवश्यक आहेत. मात्र समाज माध्यमापासून जोपर्यंत आपण दूर राहत नाही तोपर्यंत आपलं माइंडसुद्धा शांत राहणार नाही, हे लक्षात असू द्या. कारण समाजामध्ये वेगवेगळ्या घटना घडामोडी घडत असतात, त्याच्यावर आपल्याला प्रतिक्रिया द्यावी वाटते, परंतु ती प्रतिक्रिया दिल्याच्या नंतर समोरच्या व्यक्तीचं मन दुखवतं किंवा त्या व्यक्तीला काही वाईट वाटू शकतं किंवा कुठल्याही गोष्टी असू शकतात, होऊ शकतात. त्या माध्यमातून पुन्हा पुन्हा आपल्याला त्या गोष्टीवर विचार करावा लागतो. या सर्व गोष्टी टाळण्यासाठी आपल्याला समाज माध्यमापासून दूर राहणं आवश्यक आहे. मात्र मोबाईलपासून दूर राहायचं नाही हेही मी तुम्हाला यासाठी सांगतो, कारण की मोबाईलवर आज तुमच्या ज्ञानाची सर्व दरवाजे खुललेली आहेत आणि त्यासाठीच तुम्हाला या सर्व गोष्टी अपेक्षित आहेत. म्हणजेच दुसरा मुद्दा आपण या ठिकाणी जो काही चर्चेला घेतलेला आहे निश्चयाच्या संदर्भात, तो म्हणजे सोशल मीडिया व्हॉट्सअप असेल, फेसबुक असेल, इतर कुठलंही समाज माध्यम असेल, त्यापासून तुम्हाला स्पर्धा परीक्षेत पुढे जायचं असेल तर निश्चित दूर राहावंच लागेल, कारण की तो वेळ तुम्हाला अभ्यासाचा वेळ आहे आणि तो अभ्यासाचा वेळ तुम्हाला या ठिकाणी खर्च करण्यासाठी तुम्हाला वेळ कारणीभूत लावावा लागेल. तिसरा जो काही मुद्दा आहे तो म्हणजे पुस्तकांशी मैत्री तुम्हाला वाढवावी लागेल, कारण की जसं आपण समाज माध्यमापासून दूर राहायचं असं म्हणतो त्याच वेळेला आपल्याला काय करायचं आहे, कारण की जोपर्यंत पुस्तकामध्ये जे काही ज्ञान आहे, आज सर्व पुस्तकं तुम्हाला इंटरनेटवर उपलब्ध आहेत, सर्व ठिकाणी तुम्हाला कनेक्टेड तुम्ही राहू शकतात. म्हणजे कोणत्याही माध्यमातून का होईना पण तुम्ही विद्यार्थी दशेमध्ये पुस्तकाशी निगडीत राहा. मग तो इंटरनेटच्या माध्यमातून किंवा ई लायब्ररीच्या माध्यमातून तुम्ही जर कनेक्ट होत असाल तर हरकत नाही, परंतु तुम्हाला आता पुस्तकापासून दूर जाता येणार नाही जर तुम्हाला स्पर्धा परीक्षांची तयारी करावायची असेल तर. आणि ज्यावेळेस आपण या सर्व गोष्टी ठरवतो, कारण कुठल्याही पोस्टसाठी जर आपल्याला स्पर्धा परीक्षा द्यावायची आहे तर मग या गोष्टी सुरुवातीपासून आपण का नाही करायच्या, हा एक प्रश्न स्वतःच्या मनाला विचारून घ्यायचा. आणि जर तो प्रश्न स्वतःच्या मनाला विचारला तर मग हीच कौशल्य आहेत हे लक्षात घ्या. कारण की आपण SEC म्हणजे स्किल एनहान्समेंट कोर्स जो काही विद्यापीठाने सुरू केलेला आहे त्यामध्ये जे काही शिकतो आहोत त्यामध्ये शिकल्याच्या नंतर आपल्याला हे काही पाहायचं जे कौशल्य आहेत स्पर्धा परीक्षेची हीच ती कौशल्य आहेत. कारण की कौशल्य म्हणजे असे वेगळे काही टेक्निकल बाबीमध्ये ते नाहीत उपलब्ध, मात्र हीच कौशल्य आहेत की जी स्वतःसाठी आपल्याला सिद्ध करण्यासाठी स्पर्धा परीक्षेमध्ये यश प्राप्त करण्यासाठी ती आवश्यक ठरतात किंवा आवश्यक आहेत. आणि त्याच कौशल्याचा उल्लेख आपण आपल्या पुस्तकामध्ये सुद्धा केलेला आहे. ते पुस्तक सुद्धा तुम्हाला घेणं आवश्यक आहे, कारण की त्या पुस्तकाची किंमत सुद्धा आपण कमी ठेवलेली आहे हे लक्षात असू द्या. आणि पुस्तकाची किंमत कमी का ठेवलेली आहे तर ती विद्यार्थ्यांना परवडावी यासाठी. मग ते पुस्तकाचं नाव सुद्धा तुम्हाला माहीत आहे की पुस्तकाचं नाव माहीत आहे, पुस्तक तुम्हाला बाजारामध्ये उपलब्ध आहे, स्पर्धा परीक्षांच्या कौशल्याच्या संदर्भात पुस्तक आहे आणि तेही वायाळ सरांचं पुस्तक आहे हे लक्षात घ्या, ज्याला आपण कोरोनाच्या कालखंडात 2 वर्ष लागली त्या पुस्तकाला लिहिण्यासाठी. ते पुस्तक आज तुम्हाला आपण या ठिकाणी कमी किमतीमध्ये उपलब्ध करून घेतलेलं आहे किंवा ठेवलेलं आहे. ते पुस्तक तुम्ही तुमच्यासाठी संग्रह ठेवा, म्हणजे स्पर्धा परीक्षेची जी काही कौशल्य आहेत ती कौशल्य तुम्हाला निश्चितच तुम्हाला प्राप्त होतील किंवा त्या मार्गे तुम्ही जाऊ शकता. विद्यापीठाच्या अभ्यासक्रमाचा तो जरी भाग असला तरीही तुमच्या दैनंदिन जीवनाचाच तो भाग आहे की जो की ज्याला कुणाला जीवनामध्ये यशस्वी व्हायचं आहे त्याच्यासाठी स्पर्धा परीक्षेसाठी लागणारी आवश्यक कौशल्य कोणती आहेत त्या कौशल्यासाठीच आपण ते पुस्तक या ठिकाणी तुम्हाला उपलब्ध करून दिलेलं आहे. म्हणून त्या पुस्तकाच्या संदर्भात आपल्या या चॅनलवर सर्च करा, ते पुस्तक तुम्हाला भेटून जाईल. ते पुस्तक मागून घ्या आणि या सुट्ट्यामध्ये ते पुस्तक वाचून घ्या.
अशाच पद्धतीची कौशल्य त्या पुस्तकामध्ये आपण दिलेली आहे, हे लक्षात असू द्या. तिसरा जो काही मुद्दा आहे किंवा चौथा जो काही मुद्दा आहे या ठिकाणी विचार करण्याची सवय लावा. म्हणजे पुस्तकाशी आपली जी एकदा मैत्री झाल्याच्या नंतर तुम्हाला विचार करण्यासाठी प्रवृत्त करतात ते पुस्तक करत असतात आणि पुस्तकाशी एकदा आपली मैत्री झाल्याच्या नंतर आपल्याला विचार करण्याची सुद्धा चांगल्या पद्धतीची सवय लागत असते आणि ती सवयच आपल्याला चांगल्या पद्धतीनं जीवनामध्ये यश प्राप्तीसाठी कारणीभूत ठरत असते. म्हणून आपल्याला हा विचार करायचा आहे आणि असा विचार केल्याच्या नंतर आपल्याला तो विचार आपल्या यशापर्यंत घेऊन जाऊ शकतो किंवा आपल्या निश्चयापर्यंत हा विचार नेऊ शकतो. यासाठी तुम्ही प्रयत्न करणं आवश्यक आहे आणि असा प्रयत्न केला तर निश्चितच स्पर्धा परीक्षेसाठी तुमचा निश्चय फलदायी ठरणार आहे. त्यासाठीच या सर्व गोष्टी आपण या ठिकाणी देत असतो. आणि नंबर पाचवा किंवा आजच्या चर्चेचा जो काही शेवटचा मुद्दा या ठिकाणी आपण घेतलेला आहे, पुढे जाण्यासाठी निकालाची वाट बघत न बसू नका. म्हणजेच जर आपल्याला पुढे जायचं असेल, एकदा आपला निश्चय झाला आणि आपण अभ्यासाला लागल्याच्या नंतर आपल्या जीवनामध्ये येणाऱ्या वेगवेगळ्या ज्या काही परीक्षा आहेत त्यांचे निकाल कधी येतील किंवा त्या निकालाची वाट पाहत बसायची गरज नाही. आपला अभ्यास सतत निरंतर अशा पद्धतीनं चालू आवश्यक ठेवणं गरजेचं आहे आणि तो अभ्यास चालू ठेवणं म्हणजे इतर स्पर्धा परीक्षेसाठी सुद्धा आपल्याला तयारी करता येते. म्हणून समाजामध्ये कोण कितीही काहीही जरी बोलत असेल की स्पर्धा परीक्षेच्या बद्दलचा नकारात्मक दृष्टिकोन आपल्या मनामध्ये कोणी जरी निर्माण करत असेल तर त्या दृष्टिकोनाशी आपण सहमत व्हायचं नाही. कारण जोपर्यंत आपण स्पर्धा परीक्षा देणार नाही तोपर्यंत आपल्याला चांगल्यात चांगली पोस्ट सुद्धा मिळणार नाही. आणि म्हणून जर आपल्याला स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून एखादी चांगली पोस्ट घ्यावायची असेल, ती कोणत्याही क्षेत्रामध्ये असेल, तर स्वतःचा निश्चय करणं आवश्यक आहे आणि तो निश्चय करण्यासाठीच तुम्हाला या चॅनलवर कनेक्ट राहणं, या चॅनलमधील वेगवेगळ्या गोष्टी पाहणं, त्या ऐकून घेणं, त्यांचा अंगीकार करणं, त्याचं ट्युटोरियल स्वतःसाठी तयार करून घेणं हे सुद्धा महत्त्वाचं आहे. म्हणून आजच्या या व्हिडिओमध्ये स्पर्धा परीक्षा आणि निश्चय याबाबतची जी काही आपण थोडक्यात परंतु तुम्हाला प्रेरणादायी ठरणारी माहिती पाहिली आणि त्या माध्यमातून तुम्ही जो काही बोध घेतलेला आहे तो निश्चित तुम्हाला स्पर्धे परीक्षेसाठी महत्त्वाचा ठरणार आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये एवढा संदेश पुरे आहे. धन्यवाद.